शिरोळ येथे ट्रॅक्टर ट्रॉलीखाली चिरडून तेरा वर्षीय मुलीचा मृत्यू, दोघे जखमी. उसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात झालेल्या भीषण अपघातात तेरा वर्षीय गंगा पिंटू वनमोरे हिचा जागीच मृत्यू झाला, तर तिचे आई वडील जखमी झालेत. हा अपघात बुधवारी सव्वीस फेब्रुवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास शिरोळ जयसिंगपूर मार्गावर गणेशनगर बसस्टॉपजवळ घडला. पिंटू रामचंद्र भनमोरे हे पत्नी संजना आणि मुलगी गंगा यांच्यासह मोटरसायकलवरून दत्तनगर येथील घरी जात होते. यावेळी जयसिंगपूर दिशेनं निघालेल्या उसानं भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला त्याने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला, मात्र अचानक मोटरसायकल आणि ट्रॉलीचा जोरदार धडक झाले. यात गंगा ट्रॉलीच्या चाकाखाली सापडली आणि जागीच ठार झाली. तिच्या डोक्यावरून चाक गेल्यानं तिचा जागीच मृत्यू झाला. अपघात होताच घटनास्थळी मोठी गर्दी झाली. स्थानिकांनी आणि पोलिसांनी तातडीने मदतकार्य सुरू केलं. जखमी पिंटू आणि संजना व्हनमोरे यांना सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होते. शिरोळ पोलिसांनी तातडीनं कारवाई करत ट्रॅक्टर चालकाला ताब्यात घेतलंय. अपघाताची नोंद घेण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. या घटनेमुळे शिरोळ पर- परिसरात शोककळा पसरली.